तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून एका पत्रकारावर त्याच्याच घरात घुसून काही गुंडांकडून जीव घेण्या हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली या हल्ल्यात पत्रकार गंभीररित्या जखमी झाला असून मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत ही सर्व घटना सी सी टी व्हीत कैद झाली आहे तर या घटनेनंतर पुन्हा एकदा पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे कल्याण येथील वरप गावात राहणारे मुन्नामिया परवेज हे एक ओर जंक पेपरचे संपादक असून ते आपल्या परिवारासोबत एकोणतीस तारखेला संध्याकाळच्या सुमारास चहा पित होते याच दरम्यान मुन्नामिया परवेज आणि त्यांच्या परिवारावर काही गावगुंडांकडून चाकूने जीव घेणं हल्ला करण्यात आलाय या हल्ल्यात त्यांचा मुलगा निहाल परवेज हा गंभीररीत्या जखमी झाला असून त्याच्यावर उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर दीड महिन्यांपूर्वी कार्तिक नावाच्या मित्राशी अक्षय जाधव हर्षद इंगळे आणि अर्जुन जेडिया यांचं भांडण झालं होतं हा भांडण सोडवला याचाच राग मनात ठेवून अक्षय जाधव हर्षद इंगळे आणि अर्जुन जेडिया यांच्यासह आणखी काही जणांनी घरात घुसून मिया परवेज यांच्या परिवारावर हल्ला केला असून किटवाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आहे सीसी टीवी अधिक तपास घटना चार जन आए थे जबरदस्ती दरवाजा तोड़ के पे घर, पे। घर में घुसे और गला काटने वगैरह की धमकी देने लगे चाकू से वार करने लगे मैं ऐसी गला बचाने गया तो सर भी यहाँ पे कान पे वार लग गया उनका क्या वजह था आपके ऊपर ऐसी दारू पीके गुंडा गर्दी कर करनी है हाँ एक, एक अक्षय यादव था उसमें एक बंटी था और दो पता कौन थी 745 का है नहीं तो अभी आके मैं किया है और मेरी मम्मी को लगा वो बीच में बचाने आई तो उसको भी चाकू मारा हाथ पे इंसाफ चाहिए बस और कुछ नहीं गुनाकारों को उनकी सजा मिलनी चाहिए और पुलिस से हम ये मांग करते हैं कि जो कल्परेट है वो अभी अभी तो पुलिस जेल से छुटके आया है और इतना बड़ा उसने कदम उठाया है वापस कुछ ना करें हमारे घर वाले को फैमिली को बहुत खतरा है जल्द से जल्द उनको गिरफ्तार किया जाए और हमें इंसाफ मिले शीतल सह अभय शर्मा मेट्रो न्यूज उल्लास जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ ले लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन ए बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत एफ हॉस्पिटल मध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतात प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ठा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद